खासदार Nilesh Lanke यांच्या वाढदिवसानिमित्त अहिल्यानगर येथे मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. रन फॉर फार्मर या टॅगलाईननं आयोजित करण्यात आलेल्या या मॅरेथॉनमध्ये हजारो धावपटूंनी सहभाग घेतला होता. शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी, आरोग्याच्या अधिकारासाठी आयोजित करण्यात आलेली ही मॅरेथॉन अहिल्यानगर बाह्यवळण रस्त्यावर घेण्यात आली. 10 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 2.5 किलोमीटर या तीन प्रकारात स्पर्धा घेण्यात आली. प्रत्येक प्रकारामध्ये स्पर्धक मोठ्या संख्येत सहभागी झाले होते. हे स्पर्धा शेतकऱ्यांसाठी समर्पित केली असल्याची भावना खासदार Nilesh Lanke यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. खासदार Nilesh Lanke यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी सर्व स्पर्धकांना मेडल व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलंय.
या मॅरेथॉनमध्ये कमीत कमी एक 2000पेक्षा जास्त लोकांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि ती मॅरेथॉन स्पर्धा ही खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना समर्पित ही अशी मॅरेथॉन स्पर्धा आहे, कारण शेतकऱ्यांच्या हक्कासाठी, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे अतिशय चांगला प्रतिसाद या स्पर्धेमध्ये पाहायला मिळत आहे. या मॅरेथॉनमध्ये बहुतांशी ग्रामीण भागातील शेतकऱ्याशी निगडीत असे बहुतांशी लोकांचा या ठिकाणी सहभाग आहे, कारण बहुतांशी स्पर्धक हे शहरामधील जरी असले पण तरी पण ग्रामीण भागातील बरेच लोकांनी सहभाग घेतलेला आहे. त्यामुळे प्रत्येकजण हा शेतकऱ्यांच्या संबंधित आणि शेतकरी कुटुंबातला आहे.
कहना चाहूँगा, जो नगर के अंदर माहौल बना हुआ है, either it is marathon, cyclothon और anything, it is on a top, ठीक है। और Nilesh Lanke साहब भी इसको और आगे ले जाना चाहते हैं। मैं बहुत खुश हूँ और साथ ही साथ मैं दुआ करता हूँ कि ऐसा ही माहौल नगर के अंदर बना रहे, so that we can remain healthy and fit. Thank you.